कोपरगाव तालुक्यात परतीच्या पावसाने हातातोंडाशी आलेले पीक हिरावून नेले. बळीराजा हवालदिल झाला. गोदावरी नदी पूर्ण क्षमतेने वाहू लागली. तालुक्यात पावसाने चांगलाच धुमाकूळ घातला. रविवारी पावसाने तालुक्याला चांगले झोडपून काढले. त्यामुळे तालुक्यात सर्व महसूल मंडळामध्ये कृषी विभागाच्या सर्वेनुसार 113 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली असून आमदार आशुतोष दादा काळे यांनी रविवारी पहाटेपासून ते रात्री उशिरापर्यंत गावागावातून चिखलातून गुडघाभर पाण्यातून वाट काढत शेतीचे नुकसान झालेल्या व घरांची पडझड झालेल्या शेवटच्या माणसांपर्यंत भेटून त्यांना या संकटातून बाहेर काढण्यासाठी मदतीचा हात दिला व कृषी विभागाच्या व महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना सरसगट सर्वच पिकांचे पंचनामा करण्याच्या सूचना दिल्या. तसेच वारी गावातील टेके वस्तीवर अडकलेल्या 33 व्यक्तींना NDRFच्या टीमने रेस्क्यू करून सुरक्षित ठिकाणी त्यांचे पुनर्वसन केले असून रात्री उशिरापर्यंत आमदारांनी नुकसान झालेल्या गावांना भेटी देऊन नागरिकांना धीर धरा, मी तुमच्यासोबत आहे असे म्हणून धीर दिला. प्रतिनिधी बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.